कोलकाता डॉक्टर तरुणी लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणी पश्चिम बंगालच्या निषेधार्थ विद्यार्थी संघटनांनी राज्याच्या सचिवालयापर्यंत विशाल नबन्ना मोर्चा काढला होता. पोलिसांची परवानगी नसतानाही हजारोंच्या संख्येनं विद्यार्थी या मोर्चात सहभागी झाले होते. पोलिसांनी आंदोलकांना पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या कांड्यांचा आणि पाण्याच्या फवाऱ्याचाही वापर केला. मात्र तरीही आंदोलक हटले नाहीत. त्यामुळे संपूर्ण कोलकाता शहरातलं जनजीवन विस्कळीत झालं. पोर्ट विल्यम, हावरा ब्रिज अशा ठिकाणचे सर्व रस्ते पोलिसांनी बंद केले आहेत. दोषींवर कारवाई आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी राजीनामा द्यावा या मागण्यांवर मोर्चेकरी ठाम आहेत. भाजपानं याप्रकरणी ममता बॅनर्जी सरकारवर टीका केली आहे. देशात कोणी हुकुमशहा असेल तर त्या ममता बॅनर्जी आहेत. सीबीआयनं ममता आणि पोलीस आयुक्तांची पॉलिग्राफी चाचणी करायला हवी, सत्य दडपलं जाऊ शकत नाही, असं भाजपाचे प्रवक्ते गौरव भाटिया यांनी आज दिल्लीत वार्ताहर परिषदेत सांगितलं. हे लोक पदावर राहून विद्यार्थ्यांना चिरडत आहेत, संविधानाचं हनन करत आहेत, हे सहन केलं जाणार नाही, हा मुद्दा जोरकसपणे लावून धरू, असं ते म्हणाले. भाजपानं उद्या बंगाल बंदची हाक दिली आहे.